नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेमध्ये फॉर्म तुम्ही भरलेला असेल, नसेल भरेल तर आता देखील भरता येणार आहे. तर मित्रांनो, काही मित्रांचे फॉर्म पेंडिंग दावत आहे, काही मित्रांचे फॉर्म ॲक्सेप्टेड करण्यात आलेले आहे, काही मित्रांचे फॉर्म जे आहेत हे रिव्ह्यूमध्ये गेलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा फॉर्म कशाप्रकारे भरू शकता. तसे मित्रांनो, या ठिकाणी आता जे फॉर्म भरण्यासाठी एरर आहे, नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड अशा प्रकारचे एरर आहे, हे कशामुळे येत आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितले तर फॉर्म सबमिट करत असताना नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड अशा प्रकारचे दाखवण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी नवीन फॉर्म जे आहे हे भरू शकणार नाही, तुमचे फॉर्म जे आहे हे ॲक्सेप्ट केले जात नाही, सबमिट होणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी का बरं हे एरर येत आहे? जे काही ॲप्लिकेशन आहे हे ॲप्लिकेशनमध्ये भरपूर तांत्रिक अडचणी येत होत्या, तर ह्या दुरुस्त करण्यासाठी काही कालावधी लागत आहे. आणि मित्रांनो, हा कालावधी त्यासाठी घेतले जात आहे की जेणेकरून तुमचा फॉर्म सबमिट होऊन परत एकदा ते फॉर्म जो आहे हा डिलीट होणार नाही, त्यामुळे फॉर्म जे आहे हे ॲक्सेप्ट केले जात नाही. आतापर्यंत अजून फॉर्म हे मला भरता येणार नाही, कारण तुम्ही पुढे या ठिकाणी फॉर्म भरून तुम्ही सबमिट करू शकता. तर मित्रांनो, तुमच्यासमोर नवीन प्रश्न उभे राहत असतील की आता महिलांना फॉर्म भरता येणार नाही का? फॉर्म भरता येणार असेल तर कशा प्रकारे भरता येणार आहे, की आपण लाभापासून वंचित राहणार की काय, यावरती सोल्युशन काय, या संपूर्ण याबद्दल आपण माहिती घेणारच आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे ॲप्लिकेशनवरतून नारी शक्ती दूत ॲपवरतून आता महिलांना अर्ज जे आहेत हे भरता येणार नाही, कारण मित्रांनो आता सरकारने एक नवीन पोर्टल जारी करण्यात आलेले आहे, सुरू करण्यात आलेले आहे. या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही आता नारी शक्ती ॲपवर फॉर्म न भरता तुम्ही आता ह्या पोर्टलवरती फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म लवकरात लवकर सबमिट होणार आहे, लवकरात लवकर OTP देखील तुम्हाला येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता जर ॲप्लिकेशन हे नारी शक्ती ॲप्लिकेशन ओपन केले तर तुमच्यासमोर एक स्पष्ट सूचना देखील दाखवण्यात येत आहे, ते आपण या ठिकाणी थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, 1 ऑगस्ट 2024 पासून मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना अर्ज भरवायची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in ह्या संकेतस्थळावरती सुरू करण्यात येत आहे. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज भरलेले आहेत त्यांना पुन्हा या पोर्टलवरती अर्ज भरण्याची गरज नाही. ज्या पात्र इच्छुक लाभार्थींनी अद्याप देखील अर्ज केलेले नाही, भरलेले नाही, त्या लाभार्थ्यांनी या संकेतस्थळावरती जाऊन आपले अर्ज भरायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे नवीन पोर्टल जारी करण्यात आलेले आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल आणि तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, याबद्दल जर तुम्हाला सविस्तर असा अर्ज भरून पाहिजे असेल तर मला कॉमेंट नक्की करा, मी त्याबद्दल तुम्हाला सविस्तर असा अर्ज कसा भरला जातो याबद्दल माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ह्याच कारणामुळे आत्ता जे नारीशक्ती दूत ॲप आहे हे बंद करण्यात आलेले आहे आणि पोर्टल हे नवीन सुरू करण्यात आलेले आहे. ह्या पोर्टलवरतून तुम्ही अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, आता या ठिकाणी जर बघितले तर भरपूर महिलांचे जे आहेत हे अर्ज अजून देखील भरण्यात आलेले नाहीत, त्यामुळे या पोर्टलवरतील देखील लोड येऊ शकतो आणि काही त्रुटी देखील येऊ शकतात. तर तुम्ही वेळात वेळ काढून ज्या वेळेस जास्त लोड नसेल तेवढ्यात तुम्ही हा अर्ज भरून सबमिट करू शकता, जेणेकरून तुमचा अर्ज सबमिट व्हायला जास्त कालावधी जाणार नाही आणि मुदतीपूर्वी तुम्ही अर्ज लवकरात लवकर भरून द्या, जेणेकरून तुमचे अर्ज लवकरात लवकर छाननी करून त्यांना पात्र करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण महत्त्वाच्या व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलवरतून भेटत असतात. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.